एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ एक फुल वाहतो जे काही गाणे आहे तर याच्यावरती आपण ट्रेंडिंग हा व्हिडिओ बनवलेला आहे. या गाण्यावरती आपण आधी पण व्हिडिओ बनवले होते, पण आपला हा एक नवीन व्हिडिओ होणार आहे आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकते, ठीक आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही जे काही मटेरियल यूज केलेले आहे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि जो काही अलाइट मोशनचा प्रोजेक्ट आहे ते तर त्याची लिंक पण तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही तो प्रोजेक्ट इनपुट करून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिले जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता, त्याची पण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात आधी आपलं जे काही अलाइट मोशन ॲप याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही जो काही प्रोजेक्ट इनपुट केलेला आहे तर मी तुम्हाला एकच प्रोजेक्ट दिलेला आहे, तर तो अशा पद्धतीने तुम्ही इथं इनपुट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला आधीपासून लिरिक्स वगैरे टाईप करून दिलेले. आता काय करायचं, आधी खाली यायचे आणि खाली जे काही लिरिक्सची लेअर आहे बघू शकता, एक फुल वाहतो सखे, तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर एडिट टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, वरती फॉन्टच्या वरती या नावावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला इम्पोर्ट फॉन्ट्स नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. आणि इथून काय करायचे, तुम्ही इथून आपला जो काही बाजूला तीन लाईनी दिलेले तर यांच्यावरती क्लिक करून तुम्ही इथून फोन स्टोरेज सिलेक्ट करायचे आणि आपला जो काही जीप फाईलचा फोल्डर असेल त्याला त्याला तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जीप फाईलच्या फोल्डरमध्ये इथं एक फॉन्ट भेटून जाईल अशा पद्धतीने बघू शकता. तर इथून फक्त तुम्ही हा फॉन्ट ॲड करून घ्यायचे आणि पुन्हा या तीन लाईनवरती क्लिक करायचे, सर्व बॉक्स अन अनटिक करायचे आणि इथं फक्त काय करायचे, इम्पोर्टेड नाव जे त्याला टिक करून द्यायचे. आणि त्यानंतर जो काही फॉन्ट तुम्ही ॲड केलेला असेल तर तो फॉन्ट इथं अशा प्रकारे येऊ लागेल. तर या फॉन्टवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे आणि अशा प्रकारे जे काही दोन लेअर आहे तर या दोघं लेअर्सला इथून हा फॉन्ट इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. सॉरी, आपला जो काही आता इनपुट केलेला फॉन्ट आहे तर तो अशा पद्धतीने लावून घ्यायचे, ठीक आहे. फक्त दोनच लेअर आहे त्यांना हा फॉन्ट लावून घ्या, ठीक आहे. नंतर काय करायचे, अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. पुन्हा आपल्या इथून जो काही बाजूचा फोल्डरचं नाव आहे तर इथं क्लिक करून आपल्या जीप फाईलच्या फोल्डरला इथून सिलेक्ट करायचे आणि तुम्हाला जीप फाईलच्या फोल्डरमध्ये इथून तुम्हाला अशा प्रकारे एक व्हिडिओ भेटून जाईल, हा व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि नंतर काय करायचे, या व्हिडिओवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफर पॉवरच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि व्हिडिओला अशा प्रकारे टॉपल्यावरती घेऊन घ्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे.
नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे आणि त्यानंतर काय करायचे, इथं खाली एक तुम्हाला इथं रेक्टँगल दिसेल, बघू शकता black rectangle by G K creation म्हणून. तर या रेक्टँगलवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करायचे, कॉपी इफेक्ट करायचे. नंतर वरती जो काही आपण हा व्हिडिओ ॲड केलेला आहे या व्हिडिओवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करायचे आणि पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे. आणि जो काही हा खालचा रेक्टँगल आहे तर इथून याला डिलीट करून टाका किंवा इथं जे काही डोळ्याचं आयकन आहे तर इथे क्लिक करून याला इथून हाईड करून टाका, ठीक आहे. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही आता तुमचा फोटो घ्यायचे कोणता एक, ठीक आहे. अशा प्रकारे फोटो घ्यायचे, आधी शेवटी यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे झूम करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, आता या फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. अशा पद्धतीने पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. आपला जो काही हा व्हिडिओ आहे तर व्हिडिओ आपला इथंपर्यंत आहे, म्हणून काय करायचे, या व्हिडिओ इथंपर्यंत आहे आपला, तर इथंपर्यंत हा व्हिडिओ राहू द्यायचे, ठीक आहे. आणि आता इथून पुढे जे काही हे लेयर्स आहे सर्व इथून कट करून टाकायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर हे लेयर्स वगैरे असतील तर मी ते बराबर कट करून देऊन देईल तुम्हाला, ठीक आहे. आता तर तुम्ही फक्त अशा प्रकारे फोटो वगैरे ॲड करून घ्या, जे मी तुम्हाला फॉन्ट वगैरे ॲड करायला सांगितले तर तो फॉन्ट आणि हा व्हिडिओ आणि फोटो अशा पद्धतीने ॲड करून घ्या. नंतर काय करायचे, वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला जे काही ॲरो आहे इथे क्लिक करायचे आणि क्वालिटीची रेसला फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एक्सपोर्ट करून घ्या. तर बघू शकता व्हिडिओ एक्सपोर्ट झालेले आहे. आता बघू शकता व्हिडिओ सेव्ह झालेला आहे. सिम्पली सेव्ह नावावरती क्लिक करून अशा प्रकारे व्हिडिओला सेव्ह करून घ्यायचे आणि आता पूर्णपणे बॅक यायचे होम पेजवरती. आता काय करायचं, आता आपल्याला आधी जो काही आपला व्ही पी एन असेल, सुपर व्ही पी एन किंवा तुम्ही जे काही व्ही पी एन यूज करत असाल तर त्याला ओपन करायचे आणि इथून अशा पद्धतीने कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती इथं तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आता आपल्याला कॅपकटचं काम आहे म्हणून इथून आता आधी व्ही पी एन तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. आता जसं की इथून आता मी व्ही पी एन कनेक्ट करायला लावलेले, आता कनेक्ट होऊन जाईल, तर कनेक्ट होईपर्यंत थांबायचे, ठीक आहे. आता बघू शकता व्ही पी एन कनेक्ट झालेले. आता व्ही पी एन कनेक्ट झाल्यानंतर काय करायचे, पूर्णपणे अजून होम पेजवरती यायचे आणि आपलं जे काही आता मेन कॅपकट ॲप आहे याला ओपन करायचे, ठीक आहे. कॅपकट ॲप अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही काय करायचे, आपला जो काही कॅपकट असेल तर याला इथून अशा पद्धतीने काढून टाकायचे, ठीक आहे, रिसेंटमधून, आणि पुन्हा एकदा इथून याला ओपन करायचे. अशा पद्धतीने दोन तीनदा तुम्हाला करायचे, ठीक आहे, जेणेकरून ते जे काही इफेक्ट्स असतील तर ते दिसतील, ठीक आहे. आता अशा पद्धतीने ओपन करायचे कॅपकटला. आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही जो काही आपला व्हिडिओ सेव्ह केलेला असेल तर इथून तुम्ही हा व्हिडिओ घ्यायचे, सिलेक्ट करायचे. अलाइट मोशनमधून जो काही व्हिडिओ सेव्ह केलेला आहे तर तो इथून हा व्हिडिओ ॲड सिलेक्ट करून घ्यायचे. पुन्हा वरती फोल्डरवरती क्लिक करायचे आणि तुम्ही तुमचा फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे, फोटोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे, ठीक आहे. आपला एक आधी व्हिडिओ सिलेक्ट करायचे अलाइट मोशनमधला आणि एक नंतर फोटो सिलेक्ट करायचे, ठीक आहे, आणि ॲड नावावरती क्लिक करायचे, ठीक आहे. आता बघू शकता आपला जो काही व्हिडिओ आहे आणि फोटो आहे तर तो ॲड झालेला आहे. आता वरती चौकोन बॉक्स आहे तर इथे क्लिक करायचे आणि इथं आपला आता व्हिडिओ आणि फोटो ॲड झालेला आहे. नंतर काय करायचं, शेवटी यायचे आपण जो काही फोटो घेतलेला आहे फोटोवरती क्लिक करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला झूम वगैरे करून घ्यायचे आणि याचे जे काही लेअर आहे तर याला इथून तीस सेकंदापर्यंत वाढून घ्या. नंतर जो काही उरलेला भाग आहे तर नंतर आपण तो कट करून टाकू, ठीक आहे. नंतर काय करायचे, पुन्हा अजून सुरुवातीला यायचे आणि आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथून व्हिडिओजमध्ये यायचे आणि वरती इथून आपला जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आता जीप फाईलच्या फोल्डरमध्ये इथं तुम्हाला चोवीस सेकंदाचा व्हिडिओ भेटून जाईल. हा व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि ॲड करायचे. आता व्हिडिओ ॲड केल्यानंतर आता वरती चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे, नंतर खाली ऑप्शन दिसतील इथं तुम्हाला, तर हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही आता या व्हिडिओमध्ये म्हणजे आता आपण ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ घेतलेले त्याच्यामध्ये जे काही ऑडिओ असेल तर इथं ते खाली येऊन लागेल, ठीक आहे. आता आपल्या व्हिडिओला ऑडिओ पण लागून गेलेले आहे. आता जो काही आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे ब्लॅक स्क्रीनचा, तर याच्यामध्ये मी तुम्हाला बीट लावून दिलेले, तर त्या बीटनुसार तुम्हाला फोटो पण कट करायचे आहेत. आता सिम्पली काय करायचे, आता पुढे यायचे, ठीक आहे, आणि ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आता अशा पद्धतीने पुढे यायचे. आता आपला जो काही अकरा सेकंदापासून फोटो सुरू होतोय तर इथून पुढे मी इथं तुम्हाला बघू शकता व्हिडिओमध्ये बीट लावून दिलेले बघू शकता, एक दोन दहा अकरा बारा इथं बघू शकता. तर हे अंकांप्रमाणे आता तुम्हाला तुमचा जो काही हा पुढचा फोटो आहे त्याला कट करून घ्यायचे, ठीक आहे. आता जसं की इथं आता आपला पहिला बीट आहे बघू शकता, पहिल्या बीटवरती व्हिडिओ येतोय म्हणून काय करायचं, थोडंसं व्हिडिओचा भाग इथून मागं कट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा पुढे यायचे अशा पद्धतीने इथं जो काही दोन अंक इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा पुढे यायचे, जे जिथं तीन अंक दिसेल इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा चौथा नंबरच्या अंकावरती क्लिक करायचे आणि यायचे, सॉरी इथं यायचे आणि फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो काही पुढचा हा फोटो असेल तर इथून याला स्प्लिट करून टाकायचे पटापट, ठीक आहे. तर मी पटापट याला इथून स्प्लिट करून घेतो. आता बघू शकता मित्रांनो ब्लॅक स्क्रीनमध्ये जिथपर्यंत बीट होते सतरापर्यंत, तर इथपर्यंत मी फोटोला स्प्लिट करून घेतलेले. आता खाली इथं बघू शकता हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, तर इथं क्लिक करायचे, आधी पुढे यायचे अशा प्रकारे थोडंसं आणि, आणि इथं बाजूला क्लिक करायचे ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती, ठीक आहे. नंतर इथं अशा पद्धतीने इथं येऊन लागणार. नंतर आपला वरच्या फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे आणि जो काही पुढचा उरलेला भाग आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर पुन्हा जो काही हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि याला इथून पण इथून डिलीट करून टाकायचे याला पण, ठीक आहे. आणि आता आपलं बघू शकता आता बीटनुसार म्हणजे, अं, जे काही मी बीट लावून दिलेले होते ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओमध्ये त्यानुसार आपला फोटो कट झालेले. आता आपल्याला, आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट आधी लावून घ्यायचे, नंतर आता, अं, नंतर आपण ॲनिमेशन लावू, ठीक आहे. आता काय करायचे, आता व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावण्यासाठी काय करायचे, ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो तिथे यायचे, आधी दोन बोट ठेवून लेअरवरती अशा प्रकारे दोन बोट ठेवून लेअरला थोडंसं झूम करून घे, ठीक आहे, जेणेकरून क्लिक करताना तुम्हाला काही अडचण येणार नाही, ठीक आहे. आता इथं जे काही छोटे छोटे कट केलेले तीन फोटो आहे बघू शकता, तरी तीन फोटो सोडून द्यायचे आणि जो काही चौथा फोटो आहे आता इथं यायचे, ठीक आहे. आता चौथा फोटो वरती आल्यानंतर काय करायचे मित्रांनो, आता, अं, या ॲरोवरती क्लिक करायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता इफेक्ट्स लोडिंग होऊ द्या. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर पुन्हा जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला थ्री लेयर्स किंवा मिरर थ्री लेयर्स नावाचा नावाचा अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायची. आधी जी काही याची लेअर आहे तर या फोटोनुसार कमी करून घ्यायचे चौथा नंबरचा फोटोनुसार. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार इथून ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, पुन्हा पुढे यायचे. आता आता अशा प्रकारे जो काही पुढचे तीन फोटो आहे, पाच नंबरचा, सहा नंबरचा आणि सात नंबरचा, तर यांना सोडून द्यायचे. आता डायरेक्ट जो काही आठ नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे यायचे. आता तुम्ही काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि इथं तुम्हाला फ्रॅगमेंट क्लोन नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून हा बॉडी इफेक्ट लावून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर या फोटोनुसार म्हणजे आठ नंबरचा फोटोनुसार कमी करून घ्यायची, ठीक आहे. आता पुन्हा आता जो काही पुढचा फोटो आहे नऊ नंबरचा आणि दहा नंबरचा, ठीक आहे, तर यांच्यावरती यायचे, ठीक आहे, नऊ नंबरचा फोटोवरती, ठीक आहे. आणि आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि ग्लोइंग लेन्समध्ये यायचे, खाली यायचे आणि तर तुम्हाला एक टेक्नॉलॉजी टू म्हणून एक बॉडी इफेक्ट दिसेल तर इथून तो शोधायचा, ठीक आहे. तर अशा पद्धतीने खाली यायचे आणि खाली इथे बघू शकते टेक्नॉलॉजी टू म्हणून अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट भेटून जाईल, इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हा नऊ नंबरचा फोटो आणि दहा नंबरचा फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, अजून अशा पद्धतीने पुढे यायचे, ठीक आहे. आता जो काही अकरा नंबरचा फोटो आहे, अकरा नंबरच्या फोटोवरती यायची, बॉडी इफेक्ट्समध्ये यायची, पुन्हा ग्लोइंग लाईन्समध्ये राहायचे आणि तर तुम्हाला हार्ट फ्लाईम म्हणून बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हिला पण अशा पद्धतीने या अकरा नंबरचा फोटोनुसार कमी करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, पुन्हा आता जो काही पुढचा बारा नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि अजून इथून ग्लोइंग लाईन्समध्ये राहायचे आणि खाली यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला फायर वर्क ना म्हणून एक अशा पद्धतीने एक बॉडी इफेक्ट इथून शोधायचे, ठीक आहे, फायर वर्क म्हणून. तर इथं बघू शकता फायर वर्क अशा पद्धतीने हा बॉडी इफेक्ट इथून शोधायचे, घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे मित्रांनो तर याला बारा नंबर, तेरा नंबर, चौदा नंबर आणि पंधरा नंबर हा जो काही फोटो आहे तर हे प हे पाच फोटोनुसार सॉरी हे चार फोटोनुसार राहू द्यायचे, बारा नंबर, तेरा नंबर, चौदा नंबर आणि पंधरा नंबर, ठीक आहे. नंतर नंतर काय करायचे, पुन्हा अजून पुढचा जो काही सोळा नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, ऑडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि वरती ऑप्शन यांना स्क्रॉल करून काय करायचे, बटरफ्लाय नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि तुम्ही थांबायचे थोडं लोडिंग होईपर्यंत आणि इथं तुम्हाला बटरफ्लाय म्हणून अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर आहे मित्रांनो तरी तरीला सोळा नंबरचा आणि सतरा नंबरचा शेवटच्या फोटोनुसार राहू द्यायची आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने सर्व जे काही बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट्स सांगितले मी तुम्हाला ते तर इथून तुम्ही हे बराबर इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचं, आता हे तुम्हाला या, या ठिकाणी यायचे, ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय तिथे यायचे, ठीक आहे. आता तुम्ही जवळपास या ठिकाणी यायचे, इथून बघू शकता जिथून आपला तेरा सेकंदाचा आसपास यायचे, ठीक आहे. इथं बघू शकता इथं तेरा सेकंद दिसत आहे, तर इथे यायचे आणि इथं ऑडिओमध्ये पण बघून घ्या, इथं थोडासा ग्राफ वरती झालेलं आहे, या ठिकाणी यायचे, ठीक आहे, ऑडिओमध्ये तेरा सेकंदाच्या आसपास, ठीक आहे. नंतर काय करायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि हे ऑप्शन स्क्रॉल करून तुम्ही नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून एक बघू शकता, हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा पद्धतीने आधी ओढून घ्यायचे आणि काय करायचे, पुन्हा या व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे आणि जी काही वरची स्पीडची रेष आहे तरी तरी इथून अशा पद्धतीने पस्तीसपर्यंत वाढून घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता एवढं झाल्यानंतर काय करायचे, पुन्हा सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. सुरुवातीला येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे, खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक ब्लरी फोकस नावाचा बघू शकता, अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल ब्लरी फोकस नावाचा, तर इथून घ्यायचे. याची लेअर आधी आपल्या फोटोनुसार ओढून घ्यायचे, सॉरी आपला जो काही व्हिडिओ आहे तर यानुसार ओढून घ्यायचे, ठीक आहे. आणि नंतर काय करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, ठीक आहे. ॲडजस्टमध्ये आल्यानंतर तुम्ही काय करायचे, जे याचे जे काही स्पीड आहे तर इथून याला दहापर्यंत क करून घ्यायचे करायचे स्पीडला, ठीक आहे. आणि जे काही खालची ब्लरचे रेष आहे तर ते जसे तसे राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर अजून अशा पद्धतीने पुढे यायचे. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. आता आपले व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट तर लागून गेलेले, आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचे, जिथून आपला फोटो चालू होतोय बघू शकता बारा सेकंदापासून, तर इथे यायचे आणि फोटोवर फोटोवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे. जर क्लिक होत नसेल तर दोन बोटून लेअर झूम करून घ्यायचे, नंतर या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि जे काही सुरुवातीचे आपले तीन फोटो बघू बघू शकता कट केलेले, तर यांना तुम्ही काय करायचे, आता जे काही तीन फोटो बघू शकता तर हे तीन फोटोंना तुम्ही काय करायचे, हा जे काही ट्रूबलेन्स म्हणून एक ॲनिमेशन आहे तर हा ॲनिमेशन तुम्ही तीन फोटोंना लावून घ्यायचे, ठीक आहे. ट्रूबलेन्स, ठीक आहे, जे काही CapCut Pro असेल त्याच्यामध्येच तुम्हाला भेटेल, ठीक आहे. हे तीन फोटोंना हा ॲनिमेशन लावून घ्या. नंतर जो काही पुढचा चौथा नंबरचा फोटो आहे मोठी लेअरवाला, तर याच्यावरती यायचे, कॉम्बोमध्ये यायचे अशा पद्धतीने, नंतर पुढे यायचे आणि पुढे तर तुम्हाला एक झूम वन बघू शकता, हा जो काही ॲनिमेशन आहे हा शोधायचे आणि जो काही चार नंबरचा फोटो आहे तर याला झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर पाच नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा कॉम्बोमध्ये राहायचे आता आणि पुढे यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे चालायचे आणि इथं तुम्हाला राईट झूम म्हणून एक ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे, राईट झूम, ठीक आहे. तर बघू शकता राईट झूम म्हणून हा ॲनिमेशन आहे, तर इथून या फोटोला लावून घ्यायचे पाच नंबरचा. नंतर पुन्हा सहा नंबरचा पुढचा फोटोवरती यायचे, लगेच खाली इथं बोट ठेवून द्यायचे, ठीक आहे, जेणेकरून पटापट इफेक्ट जाणार नाही. आता काय करायचे, आता सहा नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर याला तुम्ही लेफ्ट झूम म्हणून जो काही ॲनिमेशन असेल पुढे बघू शकता हा वाला, तर ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर सात नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा कॉम्बोमध्येच राहायचे आता, ठीक आहे. आणि इथून तुम्ही झूम नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. पुन्हा आता आठ नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, वेव अँड स्लाइड नावाचं जो काही ॲनिमेशन आहे बघू शकता इथं, तर हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे, आठ नंबरचा फोटोला. नंतर नऊ नंबरचा फोटोवरती यायचे आणि पुन्हा पुढे यायचे इथं आणि इथं तुम्हाला ओबले म्हणून एक बघू शकता हा वाला ॲनिमेशन दिसेल, तर ॲनिमेशन लावून घ्यायचे आपला जो काही नऊ नंबरचा फोटो आहे याला, ठीक आहे. नंतर दहा नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा हे ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन दिसेल, तर या दहा नंबरचा फोटोला ॲनिमेशन लावायचे डिस्टॉर्ट राईट नावाचा. नंतर अकरा अकरा नंबरचा फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे.
त्यानंतर आता बारा नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा हे ॲनि-, ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला फुल राईट म्हणून बघू शकता ॲनिमेशन दिसेल, तर ॲनिमेशन लावून घ्यायचे फुल राईट म्हणून, ठीक आहे, बारा नंबरचा फोटोला. नंतर तेरा नंबरच्या फोटोवरती यायचे, खाली लगेच, अ, बोट ठेवून द्यायचे आणि पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला फुल लेफ्ट नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. इथं बघू शकता फुल लेफ्ट नावाचा हा वाला ॲनिमेशन शोधायचे आणि याला तेरा नंबरच्या फोटोला लावून घ्यायचे. आणि त्यानंतर चौदा नंबरच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा इथं तुम्ही आपला जो काही झूम वन नावाचे ॲनिमेशन आहे हा लावून घ्यायचे. परत नंतर परत पुढच्या फोटोवरती यायचे आपला प-, पंधरा नंबरचा, तर याच्यावरती आल्यानंतर याला, याला पण तुम्ही झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. त्यानंतर जो काही पुढचा सोळा नंबरचा फोटो आहे तर याला तुम्ही काय करायचे वेव अँड स्लाइड नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे पुन्हा, ठीक आहे. आणि पुन्हा जो काही शेवटचा फोटो आहे तर या शेवटच्या फोटोवरती यायचे आणि इनच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा पुढे यायचे आणि तर तुम्हाला रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन दिसेल तर ॲनिमेशन शेवटच्या फोटोला लावून घ्यायचे, टिक करायचे. आता बघू शकता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन लागून गेलेले, जे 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 मी तुम्हाला ॲनिमेशन सांगितले ते ते तुम्ही लावून घ्या. आता त्यानंतर पुन्हा अजून काय करायचं, अशा पद्धतीने इथं जे काही चौकोन बॉक्स आहे बघू शकता आपले पहिलं, तर हे चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, ठीक आहे. जे काही व्हिडिओचा एंडिंगला हे बघू शकता चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि पुन्हा पुढे यायचे थोडंसं आणि इथं तुम्हाला, अ, ब्लॅक फेड म्हणून अशा प्रकारे बघू शकता एक ट्रान्झॅक्शन दिसेल, तर या पहिल्या चौकोन बॉक्सला हा ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे, टिक करायचे. नंतर जो काही आपला पहिला व्हिडिओ याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, नंतर आउट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि तर तुम्हाला खूप सारे ॲनिमेशन दिसतील. आता यापैकी जो काही मी तुम्हाला ॲनिमेशन सांगतोय ते तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. तर जो काही हार्ट म्हणून बघू शकता ॲनिमेशन हे पुरो, तर हार्ट हार्ट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे आउटमध्ये, तर ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. आता त्यानंतर बघू शकता आपलं आता पूर्णपणे व्हिडिओ तर बनवून झालेलं आहे, पण आता मी तुम्हाला एक पी एन जी दिलेली आहे टी डी एम म्हणून, तर ती पी एन जी पण लावू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर ती पी एन जी लावण्यासाठी सुरुवातीला यायची, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे, आपला इथून जिप फाईलचा फोल्डर जो काही असेल त्याला सिलेक्ट करायचे आणि तर तुम्हाला मी दोन कलरमध्ये टी डी एम नाव दिलेले पी एन जी म्हणून, जो पण कलरची पी एन जी तुमच्या फोटोवरती सूट होईल तर ती कलरची पी एन जी अशा प्रकारे सिलेक्ट करायची, ॲड करून घ्यायचे, चुकीच्या फोल्डरवरती क्लिक करायचे आणि याचे जे काही ले-, लेअर आहे या पी एन जीची तर आपल्या या पहिल्या व्हिडिओपर्यंत आधी वाढून घ्यायची. दोन बोट ठेवून अशा प्रकारे पी एन जीला थोडंसं छोटं करून तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता, ठीक आहे. नंतर पुन्हा काय करायचे, पुढे यायचे, ठीक आहे. आता तुम्ही आधी काय करायचे, या पी एन जीवरती क्लिक करायचे, पी एन जीला आधी शेवटीपर्यंत पूर्णपणे शेवटपर्यंत अशा पद्धतीने ओढून घ्यायचे व्हिडिओचा, ठीक आहे. शेवटीपर्यंत ओढल्यानंतर काय करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे थोडंसं लेअरला झूम करून घ्यायचे. आता काय करायचं, आता जो काही आपला, अ, पहिला फोटो आहे बघू शकता कट केलेला आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि खालच्या या पी एन जीवरती क्लिक करून हिला इथून स्प्लिट करून द्यायचे. नंतर आता आपले दोन भाग झालेले पी एन जीचे बघू शकता. आता जो काही पुढचा भाग असेल पी एन जीचा तर याच्यावरती क्लिक करायचे आणि या पी एन जीवरती क्लिक करून पी एन जीला थोडंसं झूम वगैरे करून तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचं असेल त्या पी एन जीला इथून तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता, ठीक आहे. तर मी तो या पी एन जीला या कोपऱ्याला इथं बाजूला लावून घेतो, ठीक आहे.
त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले. आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची रेस अशा प्रकारे पूर्णपणे फुल वाढवून घ्यायची आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.